उद्योजक हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिंचेच्या पाल्याचे अविश्वसनीय फायदे सांगणार आहे, खास करून शेळीपालनातले. मित्रांनो, शेळीपालनामध्ये चिंचेचा पाला हा एक महत्त्वाचा आयुर्वेदिक औषधी म्हणून वापरला जातो. आपण जर पाहिलं तर याच्यामुळे अनेक प्रकारच्या ज्या पोटातील समस्या असतात त्या बऱ्या होण्यास मदत होतात. आपण विचारही करू शकत नाही इतक्या चांगल्या पद्धतीने या चिंचेच्या पाल्याने पोटातील समस्या ज्या आहेत त्या बऱ्या होत असतात. मित्रांनो, पुढे मी तुम्हाला ते सगळ्या समस्या सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. आता खास करून या चिंचेच्या पाल्याने पोटातील अन्न पचनासंबंधित सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या बऱ्या होतात. आणि मित्रांनो, बऱ्याच नव्हे तर खूप जलद आणि खूप कारगर पद्धतीने त्या बऱ्या होतात. मग पोटामध्ये गॅस झालेला असो किंवा अपचन होत असो किंवा पोट फुगलेलं असो किंवा मित्रांनो जुलाब लागलेला असो, ह्या महत्त्वाच्या समस्यांमध्ये चिंचेच्या पाल्याचा खास करून उपयोग होत असतो किंवा असर जो आहे तो होत असतो. कधी कधी आपल्याला पाहायला मिळतं की आपल्या शेळ्या किंवा लहान लहान करडं जे आहेत ते चांगल्या प्रकारे अन्न खात नाही, चांगल्या प्रकारे चारा खात नाहीत, पाणी पित नाही आहेत व्यवस्थित. तर अशा वेळी जर आपण त्यांना चिंचेचा पाला खाण्यास दिला तर ते खूप लवकरात लवकर आपल्या ज्या पहिल्या कंडिशनमध्ये येतात, ज्यामध्ये ते चांगल्या प्रकारे चारा खात होते. मित्रांनो, चारा खाणे हे शेळ्यासाठी व पिल्लांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर चारा खाणं जर कमी केलं असेल तर तुम्ही त्यावेळीस चिंचेच्या पाल्याची एक फाटी त्यांच्यापुढे जर टाकली तर खूप आवडीने ते खातात आणि ती जी समस्या आहे चारा न खाणं हे सुद्धा बरी होते. त्यानंतर खास लहान पिल्लांना ज्या जुलाबाच्या समस्या असतात ते ह्या चिंचेच्या पाल्याने खूप लवकरात लवकर बऱ्या होतात. कशा प्रकारे जुलाब असो मित्रांनो, तुम्ही जर रासायनिक गोळ्यासोबतच चिंचेचा पाला जर खायला दिला तर त्या जुलाबास आळा बसण्यात मदत होते. पोटात जर गॅस होत असला मित्रांनो तर तेव्हासुद्धा शेळ्या ह्या व्यवस्थित चारा खात नाहीत किंवा त्यांना रवंथ करायला प्रॉब्लेम होतो. अशा वेळी जर तुम्ही चिंचेचा पाला खायला दिला तर जो गॅस आहे तो चांगल्या प्रकारे रिलीज होतो, निघून जातो आणि त्यांना जे अन्नाचं रवंथ आहे ते चांगल्या प्रकारे करता येतं. आणि शेळ्यांना व करडांना भूकसुद्धा लवकर लागते. लहान पिल्लं जर चांगल्या प्रकारे दूध पित नसेल तेव्हासुद्धा तुम्ही चिंचेचा पाला, त्यासोबतच बाबळीचा पाला आणि कवटीचा पाला त्याला खाण्यास देऊ शकता. याने चांगल्या प्रकारे त्याची भूक वाढून चांगल्या प्रकारे ते दूध प्यायलासुद्धा लागतं. मित्रांनो, तुमच्या शेळ्या जर नागखळसारख्या करत असतील, म्हणजेच थोडासा चारा खातील, उभा राहतील किंवा फक्त शेंडे शेंडेच खातील, मागचा जो भाग आहे तो खाणार नाही किंवा कोवळा कोवळा भाग खातील, मोजकेच पानं खातील, दुसरा भाग खाणार नाही किंवा चाराला सोडल्यावरती फक्त शेलका शेलका माल खातील, शेंडे शेंडे खातील, नाहीतर इकडे तिकडे पळतील फक्त. आज जर करत असतील तर तुम्ही जर त्यांना चिंचेचा पाला खाण्यास दिला तर मित्रांनो, चिंचेच्या पाल्याने त्यांना खळबळून भूक लागते आणि खळबळून जर भूक लागली, तुम्हाला माहीतच आहे शेळ्या ह्या वाळलेल्या काळ्यासुद्धा खातात. तर मग मित्रांनो, अशा वेळी या चिंचेच्या पाल्याने खळबळून भूक लागते आणि शेळ्या ह्या चांगल्या प्रकारे चारा खायला लागतात. जे नाखळसारखं करतात, नाखळपणा तो त्यांचा दूर होतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे चारा खाण्याची सवय लागते. म्हणून मित्रांनो, तुम्ही आपल्या शेळ्यांना चिंचेचा पाला खाण्यास देत चला. त्याने तुमच्या शेळ्या ह्या तंदुरुस्त राहतील, व्यवस्थित राहतील, व्यवस्थित चारा खातील, पचनसुद्धा व्यवस्थित होईल आणि त्याचं वजनवाढीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होईल. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून त्यानंतर बेल आयकॉनचं चिन्ह येईल, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याला ऑलवरती क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी असं व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करतो त्याची लगेच सगळ्यात पहिले नोटिफिकेशन थ्रू माहिती तुम्हाला मिळून जाते. तर चला भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.